नमस्कार प्रेक्षक हो, येत्या तेवीस तारखेला कुलस्वामिनी दशा मातांची स्थापना होत आहे. पण नेमक्या या आईची स्थापना करताना आपण काय केले पाहिजे किंवा पुढच्या दिवसांमध्ये आपण काय केले पाहिजे आणि आईच्या विसर्जनावेळेस आपण कोणत्या दक्षता घेतल्या पाहिजे, त्याविषयी आपण बोलणार आहोत पायल हिच्याशी, की ज्यांनी दहा ते पंधरा वर्षापासून या मातेची स्थापना करण्यास आपल्या शिरपूर सुवर्णनगरीमध्ये सुरुवात केली आणि आईचं एक सुंदरसं मंदिरही त्यांनी शिरपुरात निर्माण केलेलं आहे. तर चला भेटूया त्याच पायलला की ज्यांनी या उत्सवाची सुरुवात केली. नेमका तो उत्सव कसा साजरा केला पाहिजे त्याविषयी आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर आईची स्थापना ह्या वर्षी कधी होणार आहे, नेमका त्याचा आपण कधी स्थापित तिला केलं पाहिजे आणि पुढील दहा दिवसांमध्ये काय केलं पाहिजे याविषयी भक्तांना कसं सांगाल?
अ, आमच्याकडे तर आईचं जे आगमन आहे ते तेवीस तारखेला, येत्या तेवीस तारखेला होणार आहे आणि अ, त्याच्यानंतर चोवीस तारखेला दीप अमावस्येच्या दिवशी आईचं अ, स्थापना होत असते. आई ज्या दिवशी विराजमान होते ते दीप अमावस्येलाच विराजमान होत असते आणि त्याच्यानंतर पुढील दहा दिवसपर्यंत तिच्या आईची आपण अ, सेवा ते करायचं. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण जे खातो आहे त्याचा पण नैवेद्य दिला तरी चालतं. असं काही नाही की आपण देवासाठी हेच केलं पाहिजे किंवा तेच केलं पाहिजे. देव कोणाहीकडनं काहीच मागत नाही. देव भावनेचा भुका असतो फक्त बस. आपली श्रद्धा आहे, आपण सगळं काही करतो. हां, पण एक गोष्ट आहे की पूजेसाठी लागणारे जे सामग्री आहेत, की आपण ज्यावेळेस आपण स्थापना करतो, तर एक पाट घ्यायचं, पाटावर आपण अ, एक लाल कपडा किंवा हिरवा कपडा टाकायचा. पण जास्त करून तर लालच कपडा की शुभ मानलं जातं म्हणून लाल कपडा आपण टाकतो. त्याच्यावर एक स्वस्तिक काढायचं गव्हाने. त्याच्यानंतर आईला विराजमान करायचं त्याच्यावर. आईचा पूर्ण साज शृंगार जे काही आहे आपण ते करायचं आपल्या पद्धतीने. त्याच्यानंतर आईच्या पुढच्या बाजूला दहा विड्याची पानं ठेवायची. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडे-थोडे गहू टाकायचे. त्याच्यावर एक-एक सुपारी ठेवायची. दहा पानांवर दहा सुपाऱ्या ठेवायच्या. दहा खारीकचे तुकडे ठेवायचे. परत दहा हळदीचे खांडे ठेवायचे. परत अ, ज्या या वस्तू पूजेमध्ये येतात त्या सगळ्या ठेवायच्या. मग त्याच्यानंतर एक पोळी कळश मांडायचा आणि अ, त्याच्याबरोबर अ, आपण कच्चं सूत माहिती असेल, तर कच्चं सूतच्या नऊ दोऱ्यांचा ताग घ्यायचा आणि त्याच्यानंतर एक कोऱ्या साडीचा एक धागा काढून त्याच्यात परत मिळवायचा. म्हणजे असे टोटली ते दहा धा धागे होतात. ते दहा पूर्ण धागे कुमकुममध्ये पूर्ण भिजवून मग त्याला दहा हलक्या गाठ्या मारायच्या आणि एक नारळाच्या कळसाला पूर्ण गोल
हम्म.
ती दहा गाठांची मारलेली
हां, माळ पूर्ण ती लावायची. पण त्याचं आहे की आपण व्रत ज्यावेळेस करतो तर त्या दहा गाठ्यांचं व्रत ते सोडायचं नसतं. त्याचप्रमाणे अजून एक परत असा धागा बनवायचा आपण नऊ अ, कच्च्या सूतचे धागे आणि एक साडीचा, असा एक पूर्ण दहा धागा धाग्यांचा एक परत व्रत बनवायचा.
एक नव्या साडीचा.
आणि ते आहे की आईची आरती झाल्यानंतर आपण ज्योत प्रज्वलित केल्यानंतर दहाव्या दिवशी आपल्या गळ्यामध्ये बांधायचं, जेणेकरून पूर्ण वर्षभरची आपली जी दुर्दशा आहे किंवा काय आहे ती सगळी आई दहा दिवसानंतर तिच्या नावाप्रमाणे सगळी ती सोबत घेऊन जाते, असं मान्यता आहे. आणि बहुतेक साऱ्या लोकांना पण अनुभव येतात त्या गोष्टीचे. आणि रोज कथा ऐकल्यानंतर एक एक गाठ सोडायची. दहाव्या दिवशी परत विसर्जनाच्या वेळेस त्या पूर्ण दहा गाठा सोडल्यानंतर आईच्या जवळ जे हुंट असतं त्याला सांडणी म्हटली जाते गुजरातमध्ये, तिच्या गळ्यात टाकून द्यायचं. जी आपली इच्छा अपेक्षा असेल ती आपण मागायची.
पायल, आपल्या या खानदेशामध्ये आईचं आईचा उत्साह एवढा साजरा होत नव्हता, पण आता खूप मोठ्या प्रमाणात साजरा व्हायला लागला आहे आणि तुम्हीही तुमच्याकडे हा उत्सव कितीतरी वर्षापासून साजरा करत आहात.
हो.
तरी आपण किती वर्षापासून साजरा करता?
अ, लगभग अ, मी ज्यावेळेस नववीत असताना त्यावेळेसपासून आम्ही लोक माताजीची स्थापना करतो आहे. आणि आम्हालाही माहिती नव्हतं की हे दशामाताचं व्रत काय असतं, दशामाता काय आहे नाही आहे हे काहीच माहीत नव्हतं. हे माझ्या पण एका मावशीच्या घरी नंदुरबारला बसायची. मग त्याच्यानंतर आम्हाला ही इच्छा अशी जागृत झाली की आपल्याही शिरपूरमध्ये केलं पाहिजे आपण, आणि आपण पण काहीतरी थोडंफार म्हणजे धार्मिकतेच्या हिशोबाने किंवा जे काही उपवास आहे किंवा काय ते सगळं आपण पण केले पाहिजे. म्हणून तिकडून आम्ही थोडीफार माहिती घेतली आणि त्याच्यानंतर आम्ही पण स्टार्ट केलं.
माहिती घेतली म्हणजे नेमकं आईच्या इतिहासाबद्दल सांगशील
हां, त्यावेळेस इतिहास तर एवढा काही माहिती नव्हता, ब परंतु त्याच्यानंतर जशी जशी सेवा करत गेले त्याच्यानंतर माताजीचा आशीर्वाद पण लाभला. आणि त्याच्यानंतर मग जी माहिती मी सगळ्यात आधी मी मीनावाडा गेले. सगळ्यात मोठं धाम आहे माताजीचं जे दशामातेचं ते मीनावाडाला आहे. प्रॉपर दशामाता होतीच नाही. हां, लोक म्हणतात दशामाता दशामाता, पण मुळात ही दशामाता होतीच नाही. मुळात आपण जर पाहिलं तर ही कचभुजमधनं आलेली माताजी आहे. तिचं मेन नाव आहे की मोरागडची मोमाई माता म्हणून.
की मोरागडची मोमाई माता.
हां, मोरागडपासून हे माताजी मीनावाडामध्ये आले. मीनावाडामध्ये जे शारदा माता प्रसिद्ध आहे, त्यांच्या वडिलांचं नाव आहे की मणिभाई चौहान. ते आता सध्या नाही आहेत, ते शांत झाले.
हम्म.
पण ते खूप जास्त मोरागडच्या मोमाई मातेची खूप जास्त सेवा करायचे. त्याच्यानंतर त्यांची खूप सारी दुर्दशा होती, ती दुर्दशा पलटली म्हणून त्यांच्याकडे ते माताजीचं आगमन झालं आणि तिकडे शारदा माताला दशामाता प्रसिद्ध प्रसन्न झाली. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू झाल्या. मग आम्ही तिकडे गेल्यानंतर आम्हाला हे सगळ्या गोष्टी कळाल्या त्या.
विषयी तू सांगितलं, आईच्या पुढच्या दिवसांच्या व्रताबाबत सांगितलं. मग आईला दहा दिवस वसवल्यानंतर आईचं विसर्जन केलं जातं आणि मी विसर्जनाची मिरवणूक जर पाहिली तर मी नाईटमध्येच पाहिली. रात्री शिस्तीनं शिरपूर शहरात इतकी शिस्तीनं मिरवणूक निघते की पोलीस नसले तरीही काहीही आईच्या मिरवणुकीला गालबोट कधी लागलं नाही आणि भविष्यातही लागणार पण नाही.
हो. नाही आजपर्यंत.
इतके शिस्तीने आईचे भक्तही चालत असतात. नेमकं हे विसर्जन मिरवणूक रात्रीच का निघते?
ॲक्चुअली अ, खरं म्हणजे अ, पाहिलं तर गोष्ट अशी आहे की माताजीचं नावच दशा आहे आणि ती भक्तांची दुर्दशा दूर करणारी आहे. तिचं बसणं पण जे ज्या दिवशी विराजमान होते ती अमावस्येच्या दिवशी होते. आपण म्हणतो ना की जो काळ आहे किंवा काळी रात्र आहे, ते सगळ्या जे वाईट गोष्टी आहेत त्या दूर करणारी आहे ती. म्हणून ते मान्यताप्रमाणे की रात्रीच्या वेळेसच विसर्जन होतं. त्याच्या मागे असं काही अ, खास कारण नाही आहे. पण अ, सगळ्याकडे म्हणजे रात्रीच होतं.
आणि आईला विसर्जित करीत असताना, विसर्जनाला घेऊन जात असताना एक मी विशेष डोक्यावरती महिलांचं पातेलं पाहिलं, नेमकं काय?
एक पात्र पाहिलं. ते पात्र म्हणजे की अ, मूर्ती अ, ते पात्र असं म्हणजे काही एवढं इम्पोर्टंट तर काही आहे नाही की आपण ते पात्र घेतलंच पाहिजे किंवा काय. पण ती आधीपासून ती चालतच आली आहे रीत, तर त्याच्याबद्दल असं काही एवढं काही विशेष नाहीये.
आमच्याशी बोलली त्याबद्दल thank you. दशा दूर करणारी माता, त्या आईच्या नावातच दशा हा शब्द आहे आणि अशी आई आपल्याकडे दिनांक चोवीस तारखेला येत आहे. तर अशा दशा मातेच्या, दशा आईच्या उत्सवाच्या तुम्हा सर्व खानदेशवासियांना आमच्या चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा.